उमराह यात्रेवरून आलेले करीम कुरेशी यांचे केले सत्कार. ghatanji शहरातील घाटी परिसरातील रहिवासी पत्रकार कंजुम कुरेशी यांचे वडील शेख करीम कुरेशी उमराह यात्रेवरून परत आले आहे. त्यामुळे लोकनेते अण्णासाहेब पारवेकर यांनी शेख करीम कुरेशी यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून गळाभेट घेतली. उमराह यात्रेसाठी पवित्र स्थान मक्का मदिना दर्शनासाठी मुस्लिम बांधव जात असतात. प्रत्येक मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी इच्छुक असतात, परंतु ज्यांच्या नशिबात हज यात्रा असते तो जाऊ शकतो असे मुस्लिम सांगतात. हज यात्रेसाठी ठराविक महिना असतो, त्यानंतर पवित्र मक्का मदिना दर्शनासाठी जाणे याला उमराह म्हणतात. उमराह यात्रेसाठी जाणे सुद्धा नशिबाचा भाग आहे. शेख करीम कुरेशी यांनी उमराह यात्रेसाठी जाऊन आल्यामुळे त्यांची समाज बांधवांनी भेट घेतली होती. Wasim Khan, Washim 24 news.